नमस्कार मंडळी, तर बघा आम्ही जेवत होतो. हे बघा, जेवणाचा हात असं आहे खरकटा. गौरी इथं बाहेर आले. तर बघा किती बाहेर पाऊस पडतोय आणि एवढा वारा सुटला, एवढा वारा सुटला ना, भरपूर. दाखवते बघा तुम्हाला. तर बघा किती पाऊस पडतोय आणि वीज पण चमकते. एकदम वारा सुटला जोराचा खूपच. हो.
ए, गाऱ्या, गारांचा आवाज येतोय.
नाही, हे घरचं पडतो. गारा नको, गारा पडला तर आपल्याला लागला असतं. हे बघ, ह्या दोन बघ, ह्या दोन हवा हवा बघा, तिच्या केसांकडे बघा. तो बघा किती हवा आहे. चुबा इथं बघ. मला काय दाखवते? ढग पण भरपूर वाजतोय. बघा कशी दिसते कॉलनी.
हो.
किती हवा सुटली ना.
विजा चमकतायत.
हे बघा, इथे बघा, झाडं किती हलतात, भरपूर हलतात. चला बाबा घरी. बघितलं ना कसा अचानक पाऊस पडतोय ते. आता घरात आले कारण की बाहेर भरपूर वारा सुटला आणि वीज पण भरपूर चमकते, म्हणून म्हटलं घरात यावं, कशाला बाहेर थांबायचं. तर बघा पहिला पाऊस. ढग पण भरपूर वाजते, भरपूर वाजते.
आम्ही पाऊस आलेला.
हा का? अच्छा, माऊ सांगते बाबा गार्डनमध्ये गेले होते तेव्हा एवढासा पाऊस आला होता. तर चला आता तुम्ही पाऊस बघा कसा पडतो. तुमच्याकडे कुठे कुठे पाऊस पडतोय ते नक्कीच मला सांगा कमेंट करून. चला, बाय बाय.